हा बघा पिकलेला.
ए मला पण काढायचंय, मला खायचंय.
गोड आहेत काय?
हम्म, गोड आहे.
खाली बघा पाय सारखं.
हे पण मस्त हे ना, ह्याच्यामध्ये आपण मसाला आणि हे घालून तरी पण छान लागतात.
दाखवा दाखवा.
मीठ मसाला लावून गोड आंबट लागतात.
इथं पण
अरे बाबा.
ती पान ती पान तिकडची तिकडची पान हा ती वाट.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. मी आलेली आहे गावी महाडला. मी आज निघालेली आहे रानामध्ये आंबे आणि करवंद घेण्यासाठी. चला मग व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया.
हम्म.
बोल ना.
इथे बघता झाडाला आंबे लागलेले आहेत, ते आता आम्ही काढतोय. कोण चढणार आहे झाडावर? दगड मारून काढतायत.
नाही पडला पडला एक पडला.
एक पडला, आंबे पडलेत.
हाय.
चला या सगळ्यांनी आंबे आणि करवंद खायला.
अरे साठव साठव एका जागी.
तुझा मोबाईल हँग मारतोय.
दोन पडले तिथे. ऑलरेडी पडले आता.
जरा दाखव हातामध्ये आंबे पण.
खाली गेला तर रेंज. हा ना, आले ना.
थोडं थोडं
बाबा काय करायचं हे करायचं मला पण माहिती नाही.
काय?
वहिनी तुम्ही
पाणी आणलेलं ना.
हा ती बघ हिच्याकडे बॉटल आहे.
चलो मंडळी चलो.
म्हणजे
ते बघताय आंबे.
नीट घे, झूम नको करू.
नाही जमणार.
हे पाठी कर, दे इकडं.
पिकलेले मजा आहे खायला.
पावते बंद कर.
हे बघ बंद असं कर.
नाही मला नाही येत.
ही बघा रानातली भाजी कुड्याची. कुडेच ना ग? कुड्याची भाजी, ह्याची भाजी बनवतात.
हे बघ मी करवंद. मम्मी पिकलेलं आहे.
हा खायचं ते. आंब्याच्या शोधामध्ये आहोत आम्ही. चला, आंबे काय आम्हाला जास्त सापडले नाही.
इथे भरपूर राहिले जांभूळ बघायला.
काटा आणायला पाहिजे आपल्याला. हा रे, व्हिडिओ करा तू. ए त्याला ए लागेल पुढे काठी. काटा आणायला पाहिजे आपल्याला.
हात माझ्या ना.
अरे खाली घे.
हा उठ.
बाय हा बघ हा खाली बाय हा.
थांब, उठ, सोड, सोड आता, सोड.
हे सगळी खांदी खाली हे
थांब थांब.
अरे वाडा खाली.
अरे हे
वडी आहे. थांब थांब थांब, माझं थांब.
एक पडलं.
ए, पकडला, पकडला.
यांची गंमत. अरे सगळे एकच आंबे मिळाले वाटतं आपल्याला.
अख्खे निघतात हा, अख्खे फुटलेले पण नाही.
चालले ना व्हिडिओ.
काय उडला, कसा उडला?
ए हे बघ, हे हे ए ती
ए ती कुडाला असेल डोळा.
झाडाला बघता किती आंबे लागले.
हे हे ते काढायचं का?
ते नको, चला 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 त्याच्या
हे उडकी पकडत नाही.
वड वड वड.
हा हा. अरे अजून आहे ना वरती.
अरे असं का?
दे.
एवढा.
असा काय
अरे इकडचं पुढं पुढं आहे.
आपण मारायचा.
या सगळ्या उद्या करमटा बनवू आणि आपण नेऊ तिकडे.
दादा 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 बाजूला.
तो तिकडे जाऊया. हे अजून खाली काय असेल?
ओ
ए
नको, राहू दे, राहू दे, चल.
जांभळं नाही का? आधी.
हे जांभळं पहिले करबीज करवंद पण नाही, जांभळं तर काय.
चला जांभळं बघूयात आपण. करवंद. हम्म.
आता पाऊस पडला ना मग.
आता कुणाच्या कोणाच्या आंब्याला चाललं ते पण सांगा.
पागल लागला मला.
आता
दाबेकर.
दाबेकर आंबा.
दाबेकर आंबेकडे चाललोय आम्ही आता. बघूया तिथे मिळतात का आम्हाला आंबे. दाखवते दाखवते काय
ए तिथे हे करू नका, पाय बी मारू नको तिथं. काय
सावकाश, इथे इथे टच नको व्हायला.
बघता, हे सापाचं वारूळ आहे.
पण आपल्या जुन्या घराच्या तिथं पण मोठं होतं.
हे मी पण पहिल्यांदाच बघते.
एवढं जवळच आंबे.
दादा, मला हा काढायचा आहे.
हे आपटू नका, हे आपटू नका, हे आपटू नका.
तुझ्या खांद्यावर बसव ना. खाली बस. बस ना.
चल लाडाला आले खाली बस.
बस.
ये ये धर काडी. बाबा आला.
कुठे?
वरती ते बघ.
काढ अजून एक आहे. हा बघ हा बघ दिसला का?
टाकू नका ना त्या आडीला.
ना हे आडीला आडीला नाही ठेवून जमणार आहे.
हा, टाकू नका, टाकू नका.
वहिनी तुमची आडी फेकायची ना.
लाल ठेवायला आडीला.
आता पाडले बाबा ते आडीला
पाडले त्याने असं टाकल्या.
काढले, टाकलं त्याच्यात.
टाकते ते.
टाक टाक. आता आता ते
ते डायरेक्टच काढलंय.
काय असं दांडीवाला आहेस ना.
दांडी सोबत काढलंय ना, ते अख्खं काढलंय.
हा, टाक टाक ह्याच्यात.
फुटले तर ते आडीवर नाही ठेवू शकत ना.
नाही
त्यांना अलगद काढायला लागतात.
आडीला अलगद काढायला लागतात.
इथे फक्त बरेच आंबे काढलेले आहेत.
माझी पण दाखवा कशी पानं दिसतात नुसते.
ती दोन काढ.
हम्म, बस बस बस, हे नको.
ये इकडे माझ्यासोबत एक खेचायला.
हा बंटीचा खेच तिथे खेच खाली खेच.
ये ह्या इकडे.
हा बस.
ओके. What?
खेचा. ए ए पिशवी
What?
बाई काय,
वहिनी.
चांगले आहेत ना?
What?
हा
What?
अरे बाबा.
What? थांब, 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 थांब. ती पान वर, ती पान तिकडची, तिकडची पान वर. हा, ती वाट. What?
बरेच आलेत.
तिथं बी एक आहे, मांग बी आहे.
What?
खाली करून जाणार त्या.
ही पण तिच्यासारखी ढापणी.
What? हा बघ.
तुला दोन आहे.
तो काढून आली. घेतला बघ.
हा बघा पिकलेला.
ए, मला पण काढायचंय, मला खायचंय.
कोड आहेत काय?
हम्म, गोड आहे.
खाली बघा पाय, खाली बघा.
हे पण मस्त आहे ना.
हे पण इथं
दाखवा दाखवा.
याच्यामध्ये आपण मसाला आणि हे घालून तरी पण छान लागतात. मीठ मसाला लावून गोड आंबट लागतात.
इथं पण आहे.
इथे बघा, इथे बघा पूर्ण गच्छ लावलेलं आहे.
एवढ्या वरती खूप आहे.
ये धर.
हम्म.
मला पाव.
इथे बघता हिरवेगार करवंद आणि हा पिकलेला लाल करवंद.
ठीक आहे.
चला आम्ही आम्हाला गावी मजा करतोय करवंद आणि जांभळं खाऊन. I hope तुम्ही पण मजा करत असाल तुमच्या गावी. चला आपण फणस बघूया आहेत का पुढे.
आपल्या इथे
हे बाई, हे बाई, हे.
काय वहिनी ते करवंदावरून अशी शूट करा, वर काढा त्याच्यावर
पायवाले पण हो.
ए मला
थांब, ते काड्या पडेल ना चिक.
काय नाही.
का असं चालतं असं हे काढलं नाही.
हा.
थांब थांब, इकडे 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 व्हिडिओ दाखव.
व्हिडिओ काढू दे ना मला.
हे बघा, इथे मस्त लागले करवंद काळे भोर,
नीट दाखव. पाणी.
शॉर्ट मध्ये ठेवा.
खायला मस्त असे गोड आहेत.
सुरत मध्ये दिसत पण नाही सर्व.
डोंगरची काळी मैना मुंबईला बोलतात ना.
गावाला आली की हीच मजा असते.
मला दे.
खाल्ले का बघ ना. आहेत का?
मी नाही खाल्ले.
हे बघा इथे आहेत वहिनी, घ्या ना काढून.
हम्म.
ते बघा तिथे मोठे आहे थोडे, पुढे पुढे होते तर समोर मोठे आहेत.
पळाला पुढे.
आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे.
घरी चालले मम्मी.
हम्म आता उद्या उद्या नाही परवा येऊ.
फणस बघा ना पुढे, फणस दाखवतो बघा. ते छोटे छोटे आले.
हे निवडुंग पण दाखव. हे पण लय औषधी असतो ना निवडुंग. फणसीला
कोण? हे काय इथे इथे दाखव, शोध कर. हा बघ काय करतो हा. ओ my God, दाखव दाखव.
बापू खाली बघा, काटे नाही लागतील काय.
इथे बघता बरका फणस आहे हा. हा बघ इथे बघ, इथे केवढा मोठा.
काढते काय? काढ ना, काढ ना मम्मी.
नाही अजून कच्चा आहे तो, त्याला पिकायचा. शॉर्ट व्हिडिओ घे ना, कट करून शॉर्ट व्हिडिओ. इथे बघता रानामधून आम्ही आंबे आणले,
आलाय दोन महिने सुट्टी आलाय.
भरपूर मिळाले आम्हाला आंबे. हे आता आडीला ठेवू, दोन तीन दिवस ते पिकतील.
व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.